लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
साधन मनोरंजनाचं साधन, करमणुकीचा. अरे पण माझ्या नाथांनी जे भारुडाची रचना केली ते तुम्हाला हसवण्यासाठी नाही, तर तुम्हाला त्या भारुडाच्या माध्यमातून काहीतरी ज्ञान मिळालं पाहिजे, त्यासाठी माझ्या नाथांनी भारुडाची रचना केली महाराज. भारुड कशासाठी आहे? या जीवाच्या कल्याणासाठी आहे महाराज. भारुड कशासाठी आहे? आपल्याला काहीतरी या भारुडातून बोध निर्माण झालं पाहिजे आणि त्या बोधातून आपल्याला काहीतरी ज्ञान मिळालं पाहिजे, त्यासाठी भारुड आहे महाराज. समजलं तर भारुड आहे, नाही तर जीवाला लागलेला 84 लक्ष योनीचा भिरुड आहे. आणि ह्या समाजाला भिरुडच लागला होता, तेव्हा माझ्या नाथांनी भारुडाच्या माध्यमातून हा भिरुड नाहीसा केला महाराज. आणि माझ्या भारुड नाथांनी भारुडाची रचना केली. आज ही पाटलीन, आज तुमच्या समोर मी पाटलींचं भारुड सादर करणार आहे. आज पाटलीन हे टाकरखेडा गावामध्ये लहानुजी बाबाच्या दरबारात आली आहे. पाटलीन खूप दुःखी आहे बाई. ताई, पाटलीन खूप दुःखी आहे, वाटते की नाही? मागची ताई वाटते का मी दुःखी? बोलत जाणं माय, तुमच्याच चॅनलची आम्ही अहो चालता बोलता कार्यक्रम आहे आपला. वाटते ना ताई खूप दुःखी आहे बाय. का करू बाई, ह्या संसाराचं ओझ, ह्या संसारात पडले आणि सगळं दुःख अंगावर आलं. आहे की नाही संसारात दुःख आहे काय? पुरुष मंडळी ज्याचं ज्याचं झालं संसारात काय आहे मग काय नाही केलं? संसारात दुःखी आहे आणि सर्व दुःखी आहे, तशीच मी दुःखी आहे. काय करू बाई, तुमच्यासारखाच माझा संसार आहे. सासू आहे, सासरा आहे, दीन आहे, ननद आहे, सर्व काही आहे माय, पण एवढा त्रास देतात मला. संसारात भेटते की नाही? सासूचा त्रास, सासऱ्याचा त्रास, नंदेचा त्रास, दिराचा त्रास, या त्रासा त्रासाने एवढी कंटाळली बाई, असं वाटते हरभऱ्याच्या झाडावर चढाव बाई, फाशी घेऊन मरा, एवढा त्रास आहे मला. एवढी सासू माझी जाच करते, काय सांगू तुम्हाला. तिच्या रागावर तर असं वाटते कोरडी हिरबाम त्याच्यात जाऊन उडी टाका, एवढी माझी सासू खराब आहे. तुम्हाला मी शब्दात सांगते पण तुम्हाला माझा विश्वास पटत नसेल. काय करू बाई, पण मी माझ्या घरची मेंबरच दाखवते तुम्हाला, तुम्हाला विश्वास पटत म्हणून. माझ्या नाथाचा भारूड आहे. माझे नाथ बाबा भारुडातून काय म्हणतात? बाई मी कशी ग, बाई मी कशी ग, हातभर बांगड्या कपाळी कुकू पाटील कशी ग, हातभर बांगड्या कपाळी कुकू पाटील कशी ग, हातभर बांगड्या कपाळी कुकू काय म्हणतात ना बाबा, बाई मी कशी ग बाई मी कशी, हातभर बांगड्या कपाळी कुंकू पाटली जशी. नाथबाबा काय सांगतात, काय सांगतात? हातभर बांगड्या सांगतात, कपाळाला कुंकू सांगतात. कोणाकोणाच्या कपाळाला कुंकू आहे? कोणाकोणाच्या कपाळाला कुंकू आहे? कुंकू कोणी लावत नाही. मग आजकाल काय लावतात? टिकली टिकले टिकली टिकली तर टिकली, नाही तर उठली. आहे की नाही? धरली टिकली काढली लावली आरशाले, धरली टिकली काढली दरवाजाले लावली, नवरा धरून काढून चिपकावण्याजोगा झाला बाई आता. आहे की नाही? पूर्वीच्या महिला आजीबाईला विचारा, रुपया एवढा कुंकू लावायच्या, लावायच्या की नाही? अजूनही मराठवाड्यात जाऊन पहा, महिलेच्या कपाळाला रुपया रुपया एवढा कुंकू लावते, कारण की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुंकवाला फार महत्व होते. ओ मामाजी कुठे गेला मा तुला? ओ मामाजी माय बाई,
आलो ना,
ओ मामाजी कुठे गेले होते तुम्ही?
मी इकडेच गेलो होतो बाहेर.
काय बाई, ह्या बुढ्याचा इतका त्रास आहे मला, एवढा त्रास देते, बुढा सारा घरभर खोकलून थुकून ठेवते आणि मला दिवसभर साफ करत राहावं लागते. पाय ना कसा पाहते
तूच तशी आहे ना देवा, मावाला मागच्या जन्मात मी काय पाप केलं होतो, अशी सून मला भेटली.
सांग माय.
आजकालच्या सुनीचा तर काही भरोसाच नाही राहिला बापा. म्या म्हटलं चांगली देखणी आहे, शिकली गिकली असन, चांगली शिकली आहे, पण काही तिचा काही भरोसाच नाही दिसून राहिला मला.
अहो माय म्हणजे पाप केला असं म्हणजे. अरे पुण्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. तुम्ही पुण्य केले म्हणून मी भेटली तरी, मी होय म्हणून तुमच्या घरात टिकली, नाहीतर आतापर्यंत दुसरी असती माझ्या जाग्यावर तर तुमच्या नाकाने चुना लावून गेली असती. असा बाई माझ्या सासरा आहे. नाथबाबा दुसऱ्या चरणात काय म्हणतात? बाई माझी सासू कशी ग सासू कशी, बाई माझी सासू कशी, बाई माझी सासू कशी ग सासू कशी, गोळालेला टकली घुबड जशी. माझी सासू बाई हिला कुटणपणा केल्याशिवाय होत नाही. अगो
<laughs>
अरुण भाऊ काय हो का म्हणता बाई?
सारा घराचा धिंगाणा केला ना बाबा. हा
माय कशी आहे माय घरची सांग ना बाई.
दिवसभर मा मेकअप करत करत मेकअप बसली राहते.
हा
माझ्या पोरगा जाते कामाले आणि हे बसली राहते तिथं.
अशी बाई माझी सासू आहे, पण हे सासूचा त्रास आहे तर आहे, पण बाई माझी ननद आहे ताई. तुमच्या नंदाला चांगल्या असेल, आता राखीच्या सणाला येतील घरी, काही आल्या असेल, पण माई ननद आहे नाही. काय करू बाई, काय सांगू तिचा? ह्या दोघ्या मायले की एक मत आहे आणि मला ह्या दोघ्या मायले की एवढ्या त्रास देतात, काय सांगू. नवऱ्याने टाकली माझ्या घरी येऊन पडली. आ तिचा सहावा सटकला, नवा अटकला आहे. तुम्हाला दाखवते. अ ननदबाई, ननदबाई कुठे गेली की हे? मायसारखी खेळाची सवय आहे बाई तिले. म्हणून माझे नाथ बाबा काय म्हणतात, बाई माझी ननद कशी काय ननद कशी, बाई माझी ननद कशी, बाई माझी ननद कशी काय ननद कशी, गलीवर पसरली कुत्री जशी.
साऱ्या घराचा सत्यानाश करून टाकला, माया भावाचा संसार सारा उद्ध्वस्त करून टाकला हिनं. बोकड्या वराची मोठी मोठी लग्नाच्या बाबतीत अशी फोटो रूपवान होती, रूपवान होती म्हणून दिली माया भावाले. माया भाऊ म्हणे मले चांगली सुंदर पाहिजे म्हणे, सुंदर बसली ना डोक्यावर इथं येऊन.
जास्त बोलू नका, जास्त बोलू नका, नवा चालू आहे तुम्हाला.
ननद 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 भारी झाली तिले आता घरी. मले म्हणते माये दोन आहे म्हणते आणि हिचे साऱ्या गावात आहे.
जास्त
हे नाही कोणाला सांगत, हे ह्या घरातली ह्या घरात का आई ये ना आता कशी करते तुझी सून? आ कर ना.
जास्त मा यायची तमाशी बाई इथे सुरू झाली.
हा हा.
वेळ आळंदीमध्ये खास वारकऱ्याची आणि साधू संतांची सभा, आळंदीमध्ये खास वारकऱ्याची आणि साधू संतांची सभा, आणि आमच्या लोखंडे महाराजाच्या पाठीमागे साक्षात लहानुजी बाबा उभा, लहानुजी बाबा उभा. संसार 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 बहु केला, पण कधी परमार्थ केला नाही. संसार तुमचा आमचा सारखाच आहे, पण संसाराच्या मागे नाथ बाबा जीव सांगत नाही. कारण की माझ्या नाथाचे शब्द जरी विचित्र विचित्र असले, बोल खूप मार्मिक आहे महाराज.
आपण काय करतो, नुसतं सोंगावर जातो. उस डोंगा परी रस नोय डोंगा काय भुललासी वडल्या रंगा. आपण नुसतं वरवर पाहतो महाराज, पण आतमध्ये कधी पाहत नाही. माझ्या नाथांनी कोणती सासू सांगितली, कोणता सासरा सांगितला, कोणती पाटलीन सांगितली? माझ्या नाथांनी कोणाला पाटलीन म्हणलाय? ही तुमच्या समोर दिसते, ही साडी घालून आलेली ही पाटलीन नाही सांगतात माझे नाथबाबा. मग कोणती पाटलीन सांगतात? माझे नाथबाबा पाटलीन सांगतात जो 3.5 हाताचा नरदेह बनल्या त्या देहाला माझ्या नाथांनी पाटलीन म्हटलाय. मग ह्या देहाला ह्या षड विकाराने घेरला आहे महाराज. कोणता सासरा सांगतात? कोणता? षड विकारापैकी कामरूपी सासरा माझे नाथबाबा सांगतात, वासनारूपी सासू माझे नाथबाबा सांगतात, अहंकाररूपी धीर माझे नाथबाबा सांगतात आणि इच्छारूपी नणंद माझे नाथबाबा सांगतात. महाराज एवढं आमच्या कमलाताईने केलं 20 रुपयाचं दान, त्यांना हे लहानुजी बाबाचं देणं, म्हणून भारुडात येऊन करते ते दान. बायाचे काय उखाणे घ्या माय, बायाचे घ्या माणसाने. तर नाथबाबा कामरूपी सासरा सांगतात, वासनारूपी सासू सांगतात, इच्छारूपी ननद सांगते, अहंकाररूपी धीर सांगतात. जोपर्यंत मनुष्याजवळ षडविकार आहे आणि जोपर्यंत हे षडविकार आपले दूर होत नाही तोपर्यंत आपल्याला परमार्थाची आवड लागत नाही, भक्तीची आवड लागत नाही. म्हणून हे षडविकार पहिले दूर झाले पाहिजे, तेव्हा हा देह भक्तीच्या मार्गात लागते महाराज. आणि ज्याचे ज्याचे सहा धुतल्या गेले, ज्याचे ज्याचे सहा धुतल्या गेले ते साधू रूपास प्राप्त झाले. लहानुजी महाराज झाले महाराज, लहानुजी महाराज झाले.